शिवसंग्रामचे नेते विनायक मेटे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या व्यसनमुक्ती जनजागृती रॅलीचे आयोजन बीडमध्ये करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलातून रॅलीला हिरवा झेंडा दाखविण्यात आला. सामाजिक न्याय भवन या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. या दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या भाषणातून स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांनी आगामी निवडणुकीसंदर्भात रणशिंग फुंकले आहे. सामाजिक न्याय भवन परिसरात तरुण तरुणींनी व्यसनमुक्ती जनजागृती कार्यक्रमात हजेरी लावली होती. यावेळी ज्योती मेटे यांनी माध्यमांशी साधलेल्या संवादादरम्यान थांबा आणि पहा असे सूचक विधान करून आगामी निवडणुकीबाबत आपले मत व्यक्त केले आहे. शिवसंग्राम हा स्वतंत्र पक्ष आहे. भाजपचा आम्ही घटक पक्ष म्हणून काम करत आहोत. आम्ही भाजपासोबत आहोत म्हणून आम्ही त्यांना तिकीट मागणार नाही. जागा वाटप होईल. मागील निवडणुकीत 4 जागांवर शिवसंग्राम संघटनेचे आमदार निवडून आले आहेत. मात्र या कार्यक्रमातून आता शिवसंग्राम संघटनेने बीड विधानसभा मतदारसंघावर दावा केला असल्याचे चित्र दिसत आहे.
आवाहन एकच आहे, समाजाने व्यसनमुक्त व्हावं. त्याचबरोबर नुसतं व्यसन म्हणते मी, मगाशी जसं माझ्या मनोगतात सांगितलं की अनिष्ट गोष्टींचा त्याग करा, चांगल्या गोष्टींचा अंगीकार करा, एवढंच माझं सगळ्यांना आवाहन असेल.
नेमका या कार्यक्रमामधून तुम्ही आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने देखील काही वक्तव्य केली की शिवसंग्रामच्या मावळ्यांनी कुणीही खचून जायचं नाही, आपल्याला हे नाशवंत असलेलं जे सामर्थ्य आहे ते दाखवून द्यायचं आहे. ते कशा पद्धतीने असणार आहे, ते कधी पाहायला मिळणार?
ज्वालामुखी शांत आहे.
एकच वाक्य, थांबा, पहा.
नेमकं आपले पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांनी देखील म्हटलं की आगामी निवडणुकीमध्ये कुणाला तिकीट मागायची गरज नाही, तर इथून तिकिटाची देखील त्यांनी घोषणा आजच करून टाकली, त्याच्याकडे कसं पाहत आहे?
दादा.
शिवसंग्राम हा सेपरेट पक्ष आहे. आज आम्ही भाजपसोबत युतीमध्ये आहोत. भाजपचा घटक पक्ष म्हणून आम्ही गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. आम्ही आज तरी भाजपसोबत आहोत आणि तिकीट आम्ही भाजपला मागायचा प्रश्न येत नाही. जागा वाटप होईल. जागा वाटपामध्ये गेल्या निवडणुकीमध्ये आम्हाला 4 जागा मिळाल्या होत्या. त्या 4 जागापैकी 4ही जागेवर आमचे आमदार निवडून आले आणि त्या 4 जागेमध्ये यावर्षी प्रामुख्याने बीडची जागा आम्ही मागणार आहेत, कारण की बीडमध्ये शिवसेनेला जागा होते आणि गेल्या 4-5 निवडणुकीमधून शिवसेनेचा उमेदवार इथून पराभूत होतोय. म्हणून ह्या जागेवरती ज्यावेळेस स्वर्गीय मेटेसाहेब अगदी 5-6 दिवसामध्ये लढले आणि त्यांचा अगदी निसटता पराभव झाला, म्हणून या जागेवरती युतीमध्ये आमचा मोठा दावा आहे आणि हा दावा आता आम्ही ठामपणे मांडतो आहोत.
NTV news Marathi, Beed.